हे नमस्कार नमस्कार, पुन्हा एकदा नमस्कार. नमस्कार मंडळी, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. एक मिनिट, व्हिडिओ चेक करून घेतो जरा मी. ओके आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आणि टॉपिक खूप महत्त्वाचा आहे आणि सगळ्या शेळी पालकांसाठी खूप म्हणजे खूप हा महत्त्वाचा होणार आहे आणि फिरस्ती शेळी पालकांसाठी तर खूपच महत्त्वाचा होणार आहे. कारण याच्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे मी की आपले शेळीपालनाची लागवडीचा योग्य टाईम कोणता. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम सगळ्यांना सांगू इच्छितो की मागच्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद आपण सर्वांनी दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक केलं त्यांचं मनापासून आभार, मनापासून आभार. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांचंही खूप खूप धन्यवाद. आणि एक गोष्ट सांगू शकतो, जे नाही करत ना त्यांच्याशी मला काही फरक नाही पडत, पण जे करतात ना त्यांचं मनापासून धन्यवाद. बाकी बकऱ्या वगैरे चरताय, तुम्हाला सांगतो मी लागवडीचा योग्य काळ कोणता, फिरस्तीमध्ये, बंदिस्तमध्ये आणि अर्धबंदिस्तमध्ये नेमकं लागवडीसाठी तुम्ही कोणता वेळ हा यूज करू शकता किंवा मग योग्य राहील. तर चला सांगतो तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ह्या आहेत आपल्या काठेवाडी शेळ्या. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, आपलं जे काम आहे हे आपलं काठेवाडीवर चालू आहे सध्याच्या काळामध्ये आणि इथून पुढेही आपण काठेवाडीवर काम करत राहणार आहे चांगल्या पद्धतीने. तुम्ही पुढे बघू शकता. त्यानंतर मित्रांनो येतं आता फिरस्ती शेळीपालनामध्ये शेळीपालनाची लागवड केव्हा केली पाहिजे. तर माझ्या मते मित्रांनो, फिरस्ती शेळीपालनामध्ये लागवड झाली पाहिजे ही आखाजीच्या टायमाला, म्हणजे कधी एप्रिल ते मे, म्हणजे कशी 15 एप्रिल ते मेपर्यंतच्या दरम्यानमध्ये या शेळ्यांची लागवड झाली पाहिजे. याच्या मागं कारण असं आहे मित्रांनो, मग शेळ्या कधी वेतात, 5 महिने जर सोडले आपण तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये शेळ्या वेतात आणि त्या टायमाला जे बच्चे असतात त्या बच्चांची वाढ ही खूप म्हणजे खूप चांगली होत असते मित्रांनो. त्या काळातले जे बच्चे असतात त्या बच्चांसारखे बच्चे वर्षभरात कोणत्याच महिन्यात जी बकरी जनलेली असते त्या काळातले राहू शकत नाही असे बच्चे ते, कारण ते वातावरण शेळीपालनासाठी खूप छान असतं. आता हे वडिलोपार्जित झालेला अनुभव आहे मित्रांनो, तो मी तुम्हाला सांगतो आहे. कोणालाही विचारा तुम्ही खांडावाल्याला, तो म्हणेल की आखाजीला शेळी लागली पाहिजे तेव्हा शेळीचे करडं हे चांगले राहत असतात. हे झालं मित्रांनो फिरस्ती शेळी पालनाचं. याच्यामध्ये फायदा पण असा आहे की तुम्ही 1 सप्टेंबरपासून दिवाळी दसऱ्यापासून ते उन्हाळ्यापर्यंत तुम्हाला चरायला भरपूर असतं आणि तेवढ्या टायमामध्ये त्या टप्प्यामध्ये पिल्लं खूप फास्ट वाढून जातात आणि तुम्हाला पावसाळ्यात पिल्लं सांभाळायचं टेन्शन राहत नाही. तर हा झाला याचा एक फायदा. आणि याचा तोटा काय आहे, तर तोटा असा काहीच नाही मित्रांनो. वर्षातून एक झोपं घ्यायचं मस्तपैकी आणि आपलं बेस्ट चालून द्यायचं. त्यानंतर मित्रांनो, ज्याच्याकडे एक शेळी असते ना, मग त्यांना काय करायला पाहिजे? तर जी एक शेळी असते मित्रांनो, तिचे दोन पिल्लं आपण कोणत्याही ऋतूमध्ये कशाही पद्धतीने सांभाळू शकतो. तर त्यामुळे ती एक शेळी वर्षातून कोणत्याही महिन्यात लागली तरी काहीही हरकत नसते. पण तरीही ती शेळी कमीत कमी लागवड जर तिची करायचीच असली तर एक आखाजीला करू शकता तुम्ही आणि एक दिवाळी दसऱ्याला तिची लागवड करू शकता. म्हणजे या दोन टायमाला त्या शेळीची लागवड व्हायला पाहिजे, जेणेकरून दिवाळी दसऱ्याची लागवड ही जानेवारी फेब्रुवारीच्या बीचमध्ये शेळी वेते आणि फेब्रुवारीपर्यंत पासून ते मेपर्यंत जूनपर्यंत जोपर्यंत आपल्याकडे पाऊस येत नाही तोपर्यंत ते पिल्ले वाढून विक्रीसाठी उपलब्ध होतात आणि पिल्लांचे पैसे करून घेता येतात. आणि पुन्हा तोच विषय येतो की पावसाळ्यामध्ये पिल्लं जे खराब होतात तर ते पिल्लं पावसाळ्यात सांभाळायचं टेन्शन राहत नाही, किंवा मग आखाजीला लागली तर पानकाळा येऊस तोरसुद्धा तुम्ही सांभाळू शकता. म्हणजे असं नियोजन तुमचं झालं पाहिजे. त्यानंतर मित्रांनो आणखीन एक विषय येतो अर्धबंदिस्ताचा, कारण बरेच लोक अर्धबंदिस्ताकडे वळताय, कारण 90% लोकांना पाहिजे तेवढा फिरस्तीसारखा चारा उपलब्ध नसतो. मग ते काय करतात, 2-4 महिने फिरस्ती, 2-4 महिने बंदिस्त, किंवा मग 2-4 तास फिरस्ती, 2-4 तास बंदिस्त, अशा प्रकारे चालतं लोकांचं नियोजन. तर त्यांच्यासाठी मित्रांनो जर पिल्लांसाठी एक स्पेशल ब्रॅकेट जर तुमच्याकडं असेल, पिल्लांसाठी जर तुम्ही स्पेशल कप्पे केलेले असेल तर तुमच्या शेळ्या कधीही जाणल्या तरी चालतात, पण तुमच्याकडं चारा उपलब्ध असला पाहिजे. आणि सगळ्यात बेस्ट काळ हा आखाजीला लागवड करणे. त्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये शेळी वेल्यानंतर 2 ते 3 महिने पिल्लं सांभाळायचे, 3 महिने भाकत ठेवायचं, शेळीला दूध काढायचं, पिल्लं वाढून द्यायचे आणि पुन्हा दिवाळी दसरा झाल्यानंतर एक डिसेंबर जानेवारीच्या आसपास थोडंसं त्याच्या अगोदर शेळी लावली तुम्ही, 1.5-2 महिने झाले वेऊन आणि पुन्हा शेळी लावली आणि तिला फेब्रुवारी मार्चमध्ये जर येऊन दिलं तर असे वर्षातून 2 झोपे घेतले तर खूप छान म्हणजे छान नियोजन होत असतं. पण तरीही अर्धबंदिस्तवाल्यांसाठी बी मी एकच सांगेल की तुमच्या शेळ्या ह्या शक्यतो पानकळ्यात जणून देऊ नका, कारण पानकळ्यामध्ये वारं हे टायमोटायमी चेंज होतं. दुपारच्या टायमाला खूप ऊन आणि संध्याकाळी वारं, काही पाऊस काही, मग पिल्लं हे दगावतात, सर्दी होती वगैरे वगैरे. तर या गोष्टीची काळजी तुम्हाला घ्यायला पाहिजे. त्यामुळे शक्यतो शेळ्या ह्या दिवाळी दसऱ्यालाच जाणल्या पाहिजे, कारण त्या टायमाचं वातावरण हे शेळ्यांना खूप सुटेबल असतं आणि खूप चांगलं असतं मित्रांनो. त्यामुळे जर मला तुम्ही विचारलं की दादा कोणता वेळ असा आहे ज्या टायमामध्ये पिरियडमध्ये शेळी लागवड झालीच पाहिजे, तर एप्रिल ते मे या एका महिन्यामध्ये तुमच्या शेळ्या सगळ्या लागवड झाल्या पाहिजे. याच्या व्यतिरिक्त समजा तुम्ही त्याच्या अगोदर लावल्या, म्हणजे आता फेब्रुवारी चालू आहे. जर तुम्ही फेब्रुवारीमध्ये शेळ्या लावल्या आणि जर फेब्रुवारीच्या पुढं 5 महिने मोजले तर कोणचे येत्या? मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै. जुलैमध्ये शेळ्या वेतात मित्रांनो. जुलैमध्ये शेळ्या वेल्यानंतर पानकाळ्यामध्ये तुम्हाला एवढे समजा 10 शेळ्या आहे तुमच्याकडे, 10 शेळ्यांचे 20 पिल्लं समजा झाले तर 20 पिल्लांना चारा नियोजन करणं खूप म्हणजे खूप अवघड होतं. त्यानंतर पानकाळ्यामध्ये शेळ्यांना भरपूर असा चारा भेटत नाही. तो चारा कमी भेटल्यामुळं त्यांना दूध कमी येतं आणि दूध कमी आल्यामुळं ते पिल्लं फास्ट वाढत नाही. म्हणजे हे सगळं नियोजन करून तुम्ही शेळ्या लागवड केली पाहिजे. पण शक्यतो जे जुने जाणते लोक आहेत ते शेळ्या लागवड करतात ती आखाजीच्या टायमाला, म्हणजे एप्रिल मेच्या टायमाला, आणि त्याच टायमाला शेळ्यांची लागवड ही झाली पाहिजे. जर तुम्ही नवीन शेळ्या विकत बी घेत असाल ना या पिरियडमध्ये दिवाळी दसऱ्याला, तर तुमची लागवड ही आखाजीलाच करून घ्या. कारण या टायमाला जर गाभण शेळ्या घेतल्या तर आज एक शेळी वेती, एक 10 दिवसानं वेती, एक 15 दिवसानं वेती, एक महिन्यानं वेती, एक 2 महिन्यानं वेती. पिल्लांचं संगोपन नीट होत नाही. एका पिल्लाला आज तुम्ही औषधं चालू करणार, एका पिल्लाला आज खुराक चालू करणार, एका पिल्लाला आज विकायचं, म्हणजे असं सगळं गोंधळ होतो. त्यामुळे सगळ्या शेळ्या जर एकटी वेल्या ना तर तुमचं विक्री व्यवस्थापन बी योग्यपणे होतं. तुम्ही एकाच वेळेला त्यांना सगळ्यांना सारखंच औषध करू शकता, सारखंच जंतनाशक करू शकता, सारखाच खुराक देऊ शकतात, सारखंच विक्री म्हणजे एका पट्टीमध्ये बकरं बी विकू शकतात. म्हणजे असं नियोजन चालतं. तर कमीत कमी तुमचा एक टप्पा ठरवून घ्या. एक तर मार्च एप्रिल मेच्या टायमाला शेळी लागवड करा किंवा मग दिवाळी दसऱ्याच्या टायमाला शेळी लागवड करा, म्हणजे दोन्हीही चांगलं राहील आणि मस्त असतं ते. बाकी बंदिस्त पूर्ण बंदिस्तवाल्यांच्या शेळ्या कधीही वेल्या तरी आता त्यांचं चारा नियोजन असलं तरच ते पूर्ण बंदिस्त करतात आणि पूर्ण बंदिस्तमध्ये पूर्णपणे चारा जर उपलब्ध असला तर शेळी कधीही वेली तरी चालते. फक्त पिल्लांचं संगोपन नीट झालं पाहिजे. चारा हा 12 महिने अवेलेबल असला पाहिजे. हिरवा चारा झाला, सुका चारा झाला, कारण शेळी वेल्यानंतर 1 महिन्यापर्यंत तर पिल्लाला कसल्याही प्रकारचा चारा लागत नाही. पण त्या शेळीला चारा जर नसला तर तिला दूध राहणार नाही आणि इनडायरेक्टली फरक त्या पिल्लावर पडतोच. तर या गोष्टीकडे तुम्ही लक्ष असू द्या. आणि जर तुमचं मोठा खांड असेल तर शक्यतो वर्षातून एकच झोपा घेऊन 2 झोप्याचे पैसे कसे काढतात ते तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. वर्षातून एकच झोपं घ्या, शेळ्या आखाजीला लावा, दिवाळी दसऱ्याला येऊन द्या त्यांना आणि जबरदस्त नियोजन करा. बाकी एका जणानं विचारलं होतं, दादा तुझी कुऱ्हाड दाखव, तर हे बघा ही आहे माझी कुऱ्हाड. जबरदस्तपणे एक जर हिचे माप सांगायचं म्हणलं तर एक 6-7 बोटाची ही कुऱ्हाड आहे आणि खूप जबरदस्त कुऱ्हाड आहे. आता इथं फाट्या तोडण्यासाठी इथं आसपास नाही आहे, पण याच्यावर जर एक स्पेशल व्हिडिओ जर लागत असेल कोणाला तर मला कमेंटमध्ये सांगा, मी याच्यावर एक 2-3 मिनिटाचा स्पेशल व्हिडिओ बनवून पण टाकेल. त्यानंतर मित्रांनो आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. माझा नंबर आहे 8766931408. त्यानंतर माझं गाव आहे हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आता ज्याने पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याला ही सगळी माहिती मिळालीच असेल. त्यामुळं जर मला कमेंट आली खाली, दादा तुझं गाव कोणतं आणि तुझा नंबर दे, तर मी त्याला फक्त एकच उत्तर देणार की पूर्ण व्हिडिओ पहा बस. बाकी भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. माझ्या शेळ्या गाव काठेवाडीवर आता सध्या काम चालू आहे आणि खूप म्हणजे खूप चांगलं नियोजन करायचा प्रयत्न मी करत आहे. सध्या अजून एवढं काही खास नियोजन झालेलं नाही माझ्याकून बी, पण मग चालू आहे प्रयत्न, शिकत आहे याच्यातून आणि तुम्हालाही थोडंफार माझे अनुभव शेअर करण्याचं काम करतोय. शिकवत नाही आहे तुम्हाला, पण माझे अनुभव तुमच्यासोबत शेअर करतोय, जेणेकरून तुम्हालाही थोडाफार फायदा जर होत असेल तर चांगलंच आहे, शेतकऱ्याचा फायदा होतोय. बाकी बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खुदा हाफिज, जय सियाराम. आणि पाठींची लागवड शक्यतो एक एक वर्षाची झाल्यानंतरच करावी. बाकी तुम्ही बघू शकता किती मस्तपणे चरते. राधे, दुखतंय का बाई काही? नाही, ओके, बाय बाय.